Operation Sindoor ही मोहीम भारताने पाकिस्तान विरोधात राबवली, ज्यामध्ये युद्धनीती, तंत्रज्ञान आणि चतुर युक्तीचा अप्रतिम वापर पाहायला मिळाला. दक्षिण काश्मीरमधील पहलगाम इथं 22 एप्रिल रोजी झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला. या हल्ल्यात 26 पर्यटकांचा बळी गेला आणि जगभरातून संताप व्यक्त झाला. यानंतर भारताने ठाम पाऊल उचलत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ला केला. पण या मोहिमेचं वैशिष्ट्य काय होतं? भारताने डमी फायटर जेट्सचा वापर करत पाकिस्तानच्या हवाई संरक्षण प्रणालीला कसं फसवलं आणि काय होते या ऑपरेशनचे परिणाम? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. 22 April रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याने भारताला मोठा धक्का बसला. या हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला आणि देशभरात संतापाची लाट उसळली. हा हल्ला पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी घडवल्याचं स्पष्ट झालं. यानंतर भारताने ठरवलं की आता प्रत्युत्तर देण्याची वेळ आली आहे. यातूनच जन्म झाला ऑपरेशन सिंदूरचा. ही मोहीम केवळ बदला घेण्यासाठी नव्हती, तर पाकिस्तानला स्पष्ट संदेश देण्यासाठी होती. भारत आता सहन करणार नाही. या मोहिमेअंतर्गत भारतीय हवाई दलाने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर हल्ले केले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं की या हल्ल्यात किमान 100 दहशतवादी ठार झाले. पण या ऑपरेशनची खरी गंमत होती त्यामागील युक्ती आणि तंत्रज्ञानाचा वापर. युद्धातील विजय हा प्रत्यक्ष युद्धभूमीवर शक्तीने ठरत नाही, तर ते लढण्यापूर्वी बुद्धीच्या जोरावर आखलेल्या डावपेचावर अवलंबून असतो. आणि भारतीय सैन्य शक्ती आणि बुद्धीच्या बाबतीत जगाच्या इतिहासात कायमच अग्रस्थानी राहिलाय, हे सर्वश्रुत आहे. त्याचाच परत एकदा प्रत्यय भारत पाकिस्तान दरम्यानच्या हवाई हल्ल्याच्या निमित्ताने जगाला बघायला मिळालाय. आता या डमी फायटर जेट्सचा चतुर वापर कसा केला ते पाहूयात. ऑपरेशन सिंदूरचं सर्वात मोठं वैशिष्ट्य होतं डमी फायटर जेट्सचा वापर. भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या चीन पुरवठा केलेल्या HQ-9 हवाई संरक्षण प्रणालीला भेदण्यासाठी एक हुशार योजना आखली. 9 ते 10 मेच्या रात्री भारताने 12 पैकी 11 पाकिस्तानी हवाई तळांवर हल्ले केले. पण हल्ल्याआधी भारतीय हवाई दलाने खऱ्या लढाऊ विमानांऐवजी मानवरहित डमी विमानं पाठवली. ही विमानं खऱ्या फायटर जेट सारखीच दिसत होती. जेव्हा ही डमी विमानं पाकिस्तानच्या हवाई हद्दीत शिरली तेव्हा पाकिस्तानी हवाई दलाला वाटलं की ही खरी भारतीय विमानं आहेत. त्यांनी लगेच त्यांची रडार आणि क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली सक्रिय केली. पण याच गोष्टीची भारत वाट पाहत होता. पाकिस्तानच्या HQ-9 क्षेपणास्त्र प्रणाली सक्रिय झाल्याने त्यांची ठिकाणं उघड झाली. ही प्रणाली वेगवेगळ्या ठिकाणी तैनात होती, पण ती सक्रिय झाल्यावर भारतीय हवाई दलाला त्यांचा अचूक पत्ता मिळाला. यानंतर भारताने ब्रह्मोस, स्कॅल्प, रॅम्पेज आणि क्रिस्टल मेज क्षेपणास्त्रांचा वापर करत पाकिस्तानी हवाई तळांवर जोरदार हल्ले केले.
यामध्ये 15 ब्रह्मोस क्षेपणास्त्रांचा समावेश होता. विशेष म्हणजे ब्रह्मोस क्षेपणास्त्राचा युद्धात प्रथमच वापर झाला, ज्याने पाकिस्तानच्या हवाई तळांचं नेटवर्क उद्ध्वस्त केलं. हवाई पट्ट्या, हँगर आणि दळणवळण सुविधा पूर्णपणे खराब झाल्या. या हल्ल्यांमुळे पाकिस्तानी हवाई दल हादरलं. त्यांनी भारताच्या हवाई संरक्षण प्रणालीवर प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण भारताच्या तयारीपुढे ते अपयशी ठरले. भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या अनेक विमानांना भारतीय हवाई हद्दीत प्रवेश करण्यापासून रोखलं आणि काही विमानं पाडली. याशिवाय पाकिस्तानने भारताच्या सीमेवर पाठवलेल्या ड्रोन हल्ल्यांनाही भारताने चोख प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानने 300 ते 400 ड्रोन पाठवले, जे तुर्कीमध्ये बनवलेले सोंगर ड्रोन होते. पण भारताच्या सतर्कतेमुळे हे ड्रोन हल्लेही अयशस्वी झाले. ऑपरेशन सिंदूरने भारताला मोठं यश मिळवलं. 11 मे रोजी भारतीय DGMO आणि तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांनी पत्रकार परिषद घेत याबाबत माहिती दिली. एअर मार्शल AK Bharti म्हणाले की Operation Sindoor यशस्वी झालं. सर्व दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाले आणि आमची उद्दिष्ट साध्य झाली. सर्व भारतीय वैमानिक सुरक्षित परतले. या ऑपरेशनमुळे पाकिस्तानला लष्करी आणि मानसिक स्तरावर मोठा धक्का बसला. इतकंच नव्हे तर पाकिस्तानला शस्त्रविराम करारासाठी तातडीने भारताशी चर्चा करावी लागली. यानंतर आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया आल्या आणि काही विवादही पाहायला मिळाले. या ऑपरेशननंतर तुर्की आणि अझरबैजानने पाकिस्तानला खुला पाठिंबा जाहीर केला. तुर्कीच्या परराष्ट्र मंत्रालयाने भारताच्या हल्ल्याचा निषेध केला आणि म्हणाले की यामुळे युद्धाचा धोका निर्माण झाला आहे. अझरबैजाननेही असंच निवेदन जारी केलं, पण भारताने या देशांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. भारतीय जनतेने तुर्की आणि अझरबैजानच्या पर्यटनावर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलं. याशिवाय भारतानेही हेही उघड केलं की पाकिस्तानने वापरलेले ड्रोन तुर्कीमध्ये बनवले होते, ज्यामुळे तुर्कीच्या भूमिकेवर आणखी प्रश्न उपस्थित झाले. Operation Sindoor हे भारताच्या लष्करी सामर्थ्याचं आणि बुद्धिमत्तेचं प्रतीक आहे. डमी फायटर जेट्सचा वापर, अचूक क्षेपणास्त्र हल्ले आणि शत्रूच्या रणनीतीला चकवणारी युक्ती यामुळे ही मोहीम इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली गेली. या ऑपरेशनने दहशतवादाला ठोस प्रत्युत्तर दिलं आणि भारताची ताकद जगासमोर आणली. तुम्हाला ही मोहीम कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.